हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अंडी आणि पिठापासून एक भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. गॅसवरती अंडी ठेवून तर बघा, एवढी कमाल ही रेसिपी तयार होणार आहे ना, खरंच तुम्ही नेहमी या पद्धतीने ही रेसिपी नक्कीच कराल. रेसिपी अगदी सोपी आहे. जर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. इथे बघा, मी ही 3 अंड्यांची रेसिपी करणार आहे. तर मी इथे 3 अंडी घेतलेली आहेत. आता आपल्याला या अंड्यांना तेल लावून घ्यायचे. अगदी थोडंसं बघा अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचे. तर तेल लावण्याचं कारण म्हणजे अंडी फुटली नाही पाहिजे ना, आपल्याला गॅसवरती भाजायची आहेत तर पटकन अंडी फुटूसुद्धा शकतात. त्यामुळे असं तेल लावून घ्यायचं म्हणजे मग अंडी फुटणार नाही. ही खूप महत्त्वाची टीप आहे, नक्कीच लक्षात ठेवा. तर बघा इथे मी आता सगळ्या ह्या तिन्ही अंड्यांना असं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण ही अंडी जरा वेळ साईडला ठेवून देऊया. एक पसरट असं भांडं घ्यायचे किंवा प्लेट घेतली तरी चालेल. त्यामध्ये इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे बघा, एक वाटी भरीतपत. आता यात अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आपल्याला. आपण नेहमी जशी कणिक मळतो ना, अगदी त्या पद्धतीने ही कणिक मळायची आहे. एवढंच की थोडीशी घट्टसर ही कणिक मळून घ्यायची. चपात्यांसाठी जशी सैलसर मळतो ना तशी कणिक आपल्याला मळायची नाही आहे. बघा यामध्ये मीठ किंवा तेल काहीही घातलेलं नाही आहे, फक्त कणिक मळून घेतोय आपण. पाणी घालून ही कणिक अशा पद्धतीने बघा मी मळून घेतली आहे. थोडी घट्टसरच आहे, अजिबात पातळ वगैरे करू नका. बघा असा घट्ट गोळा आहे याचा. आता हातावरती थोडा एकसारखा करून घेऊया. ही कणिक भिजत ठेवायची काहीच गरज नाही आहे. आत्ता मळली तरी लगेचच आपण हा पदार्थ करायला घेऊ शकतो. आता इथे आपण 3 अंडी घेतलेली आहेत ना, त्यामुळे मी या कणकेचे 3 समान गोळे करून घेते बघा. ही रेसिपी एकदम हटके होणार आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसणार आहे. बघा आता इथे मी अंड्यांपेक्षा थोडे लहान लहान असे गोळे करून घेतलेले आहेत कणकेचे. आणि जी तेल लावून ठेवलेली जी अंडी होती ना तीसुद्धा घेतलेली आहेत आता आपण. आता काय करायचं, अशा पद्धतीने बघा ह्या कणकेची एक वाटी तयार करून घ्यायची आपल्याला. अगदी अलगद हाताने ही वाटी तयार करायची आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, ही वाटी तयार करत असताना अजिबात कोरडं पीठ वापरायचं नाही आपल्याला, नाहीतर अंड्याला पीठ व्यवस्थित चिटकणार नाही आतल्या साईडनी आणि ज्यावेळेस आपण ही अंडी भाजणार आहोत ना त्यावेळेस ती फुटू शकतात. तर त्यामुळे अजिबात आतमधून कोरडं पीठ वगैरे लावायचं नाही. बघा अशा पद्धतीने छान असं ह्या पिठाचं कोटिंग करून घेतलेलं आहे अंड्यांना आपण. अंडी कच्ची आहेत बरं का, तर या अंड्यांना आता आपण पिठाचं असं कोटिंग करून घेतलेलं आहे बघा.
अशा पद्धतीने मी तीनही अंड्यांना पीठ व्यवस्थित लावून घेणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि एकदम नवीन रेसिपी जर तुम्हाला वाटत असेल की काहीतरी वेगळं आहे बाबा, पहिल्यांदाच पाहायला मिळालं, तर नक्कीच लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट करून तसं कळवासुद्धा. इथे बघा अशा पद्धतीने मी इथे व्यवस्थित हे कणकेचे गोळे ठेवून घेतलेले आहेत. असं वाटतंय ना की बटाटा आहे की काय. ज्यावेळेस आपली ही रेसिपी तयार होते त्यावेळेस माझ्या मिस्टरांना विचारलं तर त्यांना तर वाटलं बटाटाच आहे. ही एकदम सरप्रायझिंग रेसिपी आहे, त्यामुळे नक्कीच ट्राय करा. इथे बघा गॅस चालू केला आहे आणि आपल्याला एकदम बारीक गॅसवरती हे भाजायचे. तुम्ही पाहू शकता माझी गॅसची फ्लेम किती, मी तुम्हाला दाखवते बघा अगदी जवळून. खूप बारीक फ्लेम आहे, लवकर असं पिठाला लागत नाही आहे. जर तुम्ही मोठ्या गॅसवरती ही अंडी केलीत ना तर अंडी पटकनी फुटणार, ह्याची काळजी घ्यायची आहे. बघा असा मोठा गॅस करायचा नाही आहे, मी इथे ते सांगत होते तुम्हाला, तर अजिबातच मोठा गॅस करायचा नाही आणि बारीक एकदम बारीक गॅसवरती ही अंडी अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायची आहेत. बघा एक 3 ते 4 मिनटं झालेली आहेत. आपण ही साईड पलटी करून घेऊया. ही अंडी भाजायला थोडा वेळ जास्त लागतो. जर तुम्ही गावच्या साईडला राहत असाल तर नक्कीच तुम्ही चुलीमध्ये सुद्धा ही अंडी भाजू शकता आरामात. आणि तुम्हाला वाटेल की आपण मोठ्या गॅसवरती भाजूया, तर खरंच तसं करू नका, नाहीतर अंडं फुटू शकतं. बारीक गॅसवरती अगदी आरामात ही भाजून द्यायची आहेत. गॅस एकदम बारीक असल्यामुळे फारसा वाया जाणार नाही, नाहीतर तुम्हाला वाटेल खूप गॅस वाया गेला. बघा एवढा बारीक गॅस ठेवल्यावरती काय गॅस वाया जाणार आहे. अंडी उकडायला जेवढा वेळ लागतो ना किंवा जेवढा गॅस खर्च होतो ना तेवढाच गॅस आत्तासुद्धा आपल्याला लागणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी मध्ये मध्ये पलटी करत सगळ्या साईडनी हे अंडं छान भाजून घेणार आहे. बरं, हे अंडं तुम्ही कशा कशामध्ये वापरू शकता ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओवरती टिकून राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा वाटतात ते ना बटाटे, असं वाटतंय चुलीमधनं बटाटे भाजून आणलेत. तर बघा अगदी सगळीकडून मी हे छान असं भाजून घेतलंय आणि मला टोटल 15 मिनटं लागलेली आहेत ही अंडी भाजून घ्यायला. तर छान असं बघा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. गॅस अगदी बारीक आहे त्यामुळे वेळ थोडा जास्त लागला आहे, पण शक्यतो बारीक गॅसवरतीच करा, रिस्क घ्यायची नाही जर अंडं फुटलं तर. आता बघा इथे मी गॅस बंद केला आहे. ही खूप जुनी रेसिपी आहे हा, ते कसं मी तुम्हाला पुढे सांगते. तर बघा आता हे थंड होऊन देऊया सगळ्यात आधी, गरम गरम काढायला नको. जर गरम गरम आपण काढायला घेतलं ना तर काय होईल, हात भाजू शकतो, त्यामुळे शक्यतो बऱ्यापैकी कोमट होऊन द्यायचं. त्यानंतरच आपण ह्याचं जे वरचं कोटिंग आहे ते काढून घेऊया. तर बघा गावी आहे ना पूर्वी शेण असतं ना जे, त्यामध्ये ही अंडी अशी कोट केली जायची आणि चुलीत भाजायची लोकं. तीसुद्धा अंडी खूप छान लागायची असं मी ऐकून आहे, मी प्रत्यक्ष स्वतः खाल्लेलं नाही आहे, पण ही खूप जुनी रेसिपी आहे. आता प्रत्येकालाच पॉसिबल होत नाही, जे सिटीमध्ये राहतात तर मग शेण किंवा चूल कुठून आणणार, त्यामुळे हा एक वेगळा पर्याय म्हणून आपण अशा पद्धतीने पिठामध्ये ही अंडी भाजू शकतो. तर बघा इथे मी अंडी आता सोलून घेते. थोडं गरम आहे अंडं, वरचून जे कोटिंग होतं वरचं ते थंड झालं होतं, पण तरी अंडं आतमध्ये बऱ्यापैकी गरम आहे. अगदी बघा अलगद असं मी हे अंडं सोलून घेते आता. आणि अजून एक गोष्ट मला इथे सांगायची होती तुम्हाला, तुम्ही डायरेक्ट गॅसवरती न भाजता कढईमध्ये किंवा मग तव्यामध्ये वगैरे ही अंडी भाजून घेऊ शकता. अशा पद्धतीने हे गोळे ठेवायचे, वरतून पॅक झाकण ठेवायचं आणि त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही ही अंडी भाजून घेऊ शकता. तर बघा इथे मी संपूर्ण तीनही अंड्यांची अशा पद्धतीने साल काढून घेणार आहे. इथे मी एका अंड्याचा आता साल काढून घेतले पहा. आपण दुसऱ्या अंड्यांची सुद्धा अशा पद्धतीने साल काढून घेऊया. यापासून मी पुढे काय बनवणार ना ते खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा ही अंडी आहे ना मी थोडीशी धुवून घेतली, कारण की जास्त गरम होती आणि हाताला भाजतसुद्धा होतं, त्यामुळे थोडंसं थंड पाण्यामध्ये धुवून घेतले. आणि आता ही अशी टॅप करून अंडी व्यवस्थित अशी सोलून घेणार आहे मी. तर पाहू शकता अंडी बऱ्यापैकी छान अशी शिजलेली आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही 15 मिनिटाऐवजी थोडे 16-17 मिनटं ठेवलं तरीसुद्धा चालेल. बारीक गॅसवरती छान होऊन द्या ही अंडी. आणि तव्यामध्ये केलं तर थोडं मोठ्या फ्लेमवरती सुद्धा तुम्ही करू शकता, मीडियम फ्लेमवरती वगैरे. जर तुम्ही तव्यात किंवा कढईत करत असाल तर मीडियम फ्लेमवरती सुद्धा ही अंडी करू शकता. आणि तवा किंवा कढईमध्ये जर करत असाल ना तर 10 मिनिटात ही अंडी आरामात अशी शिजली जाते. तर बघा इथे मी 2 अंडी आता अशा पद्धतीने करून घेतली आहेत. एक सोपी पद्धत तुम्हाला सांगते, असं हातावरती घोळायचं किंवा मग खाली प्लॅटफॉर्मवरती अशा पद्धतीने अंडं थोडं हात असं मॅश करून घ्यायचं, हाताने थोडं गोल गोल करून घ्यायचं, म्हणजे लवकर निघतं हे अंडं. तर पहा अशा पद्धतीने बघा मी इथे सोलून घेते. हे अंडं अजिबातच तुटलेलं नाही आहे बघा. आपण हाताने असं त्याला थोडं रगडून घेतलं ना की व्यवस्थित अशी ह्याची साल निघते. बरं हे अंडं आहे ना तुम्ही बिर्याणीमध्ये सुद्धा वापरू शकता किंवा भाजीला वापरू शकता, सुकी भाजी करायची असेल त्याला वापरू शकता किंवा उकडून ज्या काही आपण रेसिपीज करतो ना अंड्यांच्या, त्या प्रत्येक रेसिपीमध्ये तुम्ही हे अंडं वापरू शकता. तर बघा ह्याची टेस्ट थोडी वेगळी लागते नेहमीच्या अंड्यापेक्षा, खायला खूप कमाल लागतं. जर तुम्ही चुलीत भाजलं नाही अंडं तर अजूनच अप्रतिम होतं, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा. मी इथे बघा अशा पद्धतीने ह्याच्या गोल फोडी करून घेते आता.
ह्या रेसिपीला आपण थोडं चटपटीत करूया. तुम्ही हे अंडं असं नुसतंसुद्धा खाऊ शकता, पण तुम्हाला जर असंच हे अंडं खायचं नसेल तर मग अशा पद्धतीने बघा गोल फोडी करून घ्या किंवा मग एका अंड्याचे 4 भाग करून घेतले तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा इथे मी अशा पद्धतीने हा अंडा आधी संपूर्ण कट करून घेते आणि मग यामध्ये आपण आपले सिक्रेट मसाले वापरणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही इथे मी तीनही अंडी अशा पद्धतीने गोल आकारामध्ये कट करून घेतली आहेत. खूप पातळ कट केली नाही आहेत आणि खूप जाडसुद्धा नाही कट केली आहेत. तर बघा सगळी अंडी अशा पद्धतीने आपली कट करून झालेली आहेत. आता आपण काय करूया, ह्या अंड्यांमध्ये ना एक सिक्रेट मसाला घालूया, ज्यामुळे ह्या अंड्यांची चव अजून वाढेल आणि ही अंडी छान चटपटीत होतील. तर त्यासाठी ना इथे मी सगळ्यात आधी तर चाट मसाला घेतला आहे, मीठ घेतलेलं आहे, लाल तिखट घेतलं आहे आणि मिरे पावडर घेतली आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. जर चाट मसाला नसेल तर मग तुम्ही लिंबाचा रस वापरलात थोडाफार तरीसुद्धा चालेल, पण मसाल्यांमध्ये मिक्स नका करू, मग रस वरतून थोडासा पिळलात तरी चालणार आहे. बघा अशा पद्धतीने इथे मी मसाला हा टाकून घेते आहे आणि खूप चटपटीत असा हा आपला आजचा पदार्थ तयार झालेला आहे. आहे की नाही सोपा? स्टार्टर म्हणून सुद्धा तुम्ही देऊ शकता, मुलांना आदल्यामधल्या वेळेत देऊ शकता. जर तुमची मुलं उकडलेलं अंडं खात नसतील ना, या पद्धतीने नक्कीच करून पहा. अशा पद्धतीने मसाला घालून त्यांना अंडं दिलं ना तर आवडीने खातील, कारण की खूप छान आणि चटपटीत ही अंडी लागतात. बघा अगदी व्यवस्थित मसाला सगळीकडे लागला गेला आहे. तर माझा आजचा हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. नवीन असाल जाता जाता सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. उद्या भेटूया, बाय.